नामदार हेमंत पाटील यांच्याकडून वडजे पाटील परिवाराची सांत्वनपर भेट. मराठा सेवक श्याम पाटील वडजे यांचे वडील दिवंगत कैलासवासी गणपतराव वडजे यांचं नुकतंच निधन झालं होतं. त्यानंतर आज दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजता सिडको रोडवरील राज अपार्टमेंट इथं जाऊन वडजे कुटुंबियाची नामदार हेमंत पाटील यांनी भेट घेतली. वडजे परिवाराचे सांत्वन केले. कैलासवासी गणपतराव वडजे यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करून अभिवादन यावेळी केलं. नामदार हेमंत पाटील यांच्या समवेत शिवसेना जिल्हाप्रमुख विनय गिरडे पाटील, शिवसेना शहर प्रमुख सुहास पाटील खराणे, मारुती धुमाळ, माजी सरपंच अमोल गोडबोले, रवी थोरात, दत्ता काळे, सूर्याजी वडजे, राजू पाटील शिंदे ढाकणीकर, संदीप महाजन, रुपेश ढवळे, श्याम वडजे, त्यांच्या मातोश्री भागीरथाबाई वडजे, पत्नी सौभाग्यवती सुचिताताई श्याम वडजे हेही यावेळी उपस्थित होते. नामदार हेमंत पाटील यांनी कैलासवासी गणपतराव वडजे पाटील यांनी आपल्या शंभरी गाठताना तब्येत सांभाळली, शासकीय सेवा बजावली, वडजे कुटुंबाला स्थिर स्थावर ठेवलं, अशा भावना यावेळी व्यक्त करून वडजे परिवाराचं सांत्वन केलं. श्याम, तुमच्यावर सर्व बहिणी, आई व वडजे परिवाराची धुरा आहे, आपण सांभाळा अशी मोठ्या भावाप्रमाणे मी तुला सांगतो आहे, असे म्हणत नामदार हेमंत पाटील यांनी आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या. Ekvrutta news चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, दिघा पाटील.